जत तालुक्यातील करजगी गावामध्ये आज एका लहान मुली संदर्भात एक फार दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. फार म्हणजे अतिशय दुर्दैवी अशी, जत तालुक्याच्या इतिहासामध्ये असा प्रकार कधीही घडला नव्हता, पण अतिशय निर्घृण आणि एकदम जे लज्जास्पद असं हे वर्तन घडलेलं आहे आणि त्या कुटुंबावरती, एका अल्पसंख्याक कुटुंबावरती फार मोठा प्रसंग ओढवलेला आहे. त्या कुटुंबाच्या प्रत्येक सुखादुःखात सगळे ते आमचे करजगीचे आमचे उपाध्यक्ष, हे सगळेजण आम्ही, आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आम्ही सर्वजण त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सामील आहोत आणि आरोपीला सगळ्यात जास्त शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा व्हावी अशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आणि फास्टट्रॅक कोर्टामधून तिची सगळा खटला चालण्यात यावा आणि त्यानंतर त्या आरोपीची चौकशी होऊन त्याचे सगळं त्याचं मेडिकल वगैरे लवकरात लवकर करून या अतिशय कमी वेळामध्ये त्याला फाशी शिक्षा द्यावी अशी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही मागणी करतो आणि त्या मुलीला न्याय मिळावा. सर्व सर्व धर्म सभेनं सर्वांनी बंदचं आयोजन केलं आहे. तर 2 वाजता सर्व आपल्या जत शहरामधील किंवा तालुक्यामधील सर्व लोकांनी आपापले व्यवहार बंद ठेवून उद्याच्या बंदला मोठा पाठिंबा द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.